मध्ये चला पुन्हा एकदा आजच्या लेक्चरमध्ये सर्वांचं स्वागत करतो. तर मित्रांनो, तर बघा, Vijaypath Prabodhini पुणे यांच्याकडून आपण ही सिरीज चालू केलेली आहे. लाडकी बहीण सिरीज या या सिरीजचं आपलं नाव आहे. तर anganwadi mukhyasevika पर्यवेक्षिका यासाठी आपण ही सिरीज घेतोय. ठीक आहे. तांत्रिक विषय जो की ऐंशी मार्काचा तुमचा विषय आहे, हा विषय आपण या सिरीजच्या माध्यमातून कंप्लीट करून घेतोय. आजचा जो भाग आहे आपला भाग क्रमांक वीस किंवा पार्ट क्रमांक वीस, तर टोटल वीस दिवस झालेत आपण continue I C D S एक्झामसाठी तयारी करून घेतोय. तर बघा, M P S C, सरळ सेवा, T C S, I B P S यांचे पी वाय क्यू हे आपण या लेक्चरमध्ये कव्हर करणार आहोत. आपले मार्गदर्शक आहेत श्री sachin kurund सर, जे की राज्यकर निरीक्षक म्हणजेच एस टी आय आहेत, आणि मी स्वतः मनीष मानकर, कृषी प्राध्यापक तुमच्यासमोर आहे. चला, नेहमीप्रमाणे क्लासला सुरू करण्याआधी सर्वांनी काय करायचं आहे, लेक्चरला लाईक करून टाकायचं आहे. चॅनलवर जर न कोणी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून टाकायचं आहे काळ्या कलरचं बटन दाबून. तर आजचा क्लास मे बी तुम्हाला रेकॉर्डेड मिळू शकतो टेक्निकल प्रॉब्लेममुळे, तर पण काही हरकत नाही आहे. क्लास आपल्याला थांबवायचा नाही आहे. टेक्निकल प्रॉब्लेम असला काही असो, आपल्याला क्लास हा घ्यायचाच आहे, मग तो रेकॉर्डेड असो का काही असो. तर बघा, पंडू रोगावर मात करण्यासाठी लोहाची कमतरता दूर करण्यासाठी गरोदर महिला व स्तनदा मातांना रिकामी जागाचा डोस देतात. गरोदर म्हणजेच गर्भवती महिला आणि स्तनदा म्हणजे त्याला स्तनपान करावं लागतं, त्या महिलांना पंडू रोगावर मात करण्यासाठी लोहाची कमतरता दूर करण्यासाठी कुठल्या गोळ्यांचा डोस दिला जातो? तर ऑस्कॉर्बिक आम्ल, मॉ-, मॉलिक आम्ल, लॅक्टिक आम्ल की फॉलिक ॲसिड? तर तुम्हाला या प्रश्नाचं उत्तर द्यायचं आहे. तुम्हाला या प्रश्नाचं उत्तर द्यायचं आहे. तर कुठलं द्यावं लागतं? तर तुम्हाला माहीत असेल की बाबा फॉलिक ॲसिड ही काय करते, या लोहावरती काम करत असते. फॉलिक ॲसिड लक्षात ठेवा, फॉलिक ॲसिड खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. पंडू रोगावर फॉलिक ॲसिड खूप चांगल्या प्रकारे काम करते. प्रश्न क्रमांक दोन, खालीलपैकी <coughs> गरोदरपणाशी निगडीत मृत्यूचे मुख्य कारण काय? खालीलपणाशी ग खालीलपैकी गरोदरपणाशी निगडीत मृत्यूचे कारण, जर एखादी महिला गरोदर असेल आणि ती दगावली असेल किंवा तिचा मृत्यू झाला असेल तर कुठले कारण असू शकते? तर बघा, रक्तक्षय होतो, क्षयरोग होतो, एच आय व्ही होतो का अपघात होतो? मृत्यूचं कारण काय? तर बघा, रक्तक्षय जर झाला असेल तर त्या महिलेचा मृत्यू होऊ शकतो गरोदरपणामध्ये, गर्भवती असताना. खूप महत्त्वाचा हा प्रश्न होता अगेन. त्याच्यानंतर लिंबाच्या रसामध्ये, लिंबाच्या रसामध्ये कोणते आम्ल असते? खूप वेळेस हा प्रश्न विचारतात. लेमन जे असते त्याच्यामध्ये कुठल्या प्रकारचं ॲसिड असते? कुठल्या प्रकारचं ॲसिड असते लेमनमध्ये? तर सगळ्यांना माहिती असेल सायट्रिक ॲसिड हे लेमनमध्ये असतं, म्हणून याचं उत्तर काय आहे? Number one, citric acid. चला, प्रश्न क्रमांक चार तुमच्यासमोर ठेवतोय. थेल्सिमिया, थेल्सिमिया आजारात सतत रक्त दिल्याने शरीरात लोहाचे प्रमाण वाढते. थेल्सिमिया जर आजार होत असेल त्याच्यामध्ये जर सतत रक्त त्या पेशंटला आपण देत असू तर लोहाचे प्रमाण वाढते ते कमी करण्यासाठी रिकामी जागा करावं लागतं. समजा हा जो आजार आहे याच्यामध्ये जर तुम्ही त्याला ब्लड देत असाल नेहमीच नेहमीच तर त्याचं शरीरामध्ये आयर्न वाढते. जर आयर्न वाढलं तर कुठला तरी रोग होईल. मग हे आयर्न तुम्हाला काय करावं लागते, कमी करावं लागते. तर हे आयर्न कमी करण्यासाठी काय करावं लागतं, तर लोह वाढत नाही म्हणते, लोह वाढते पण त्यासाठी काही करण्यास आवश्यकता नाही म्हणते, किलेशन करावं लागते किंवा सांगता येत नाही. तर या प्रश्नाचं उत्तर काय आहे, किलेशन. किलेशन तिथं करावं लागतं. लोह जर कमी करावं लागत असेल तर त्या प्रोसेसचं नाव आहे किलेशन. चला प्रश्न क्रमांक पाच तुमच्यासमोर ठेवतो आहे. ॲल्युमिनियम, ॲल्युमिनियमला आपण कसं लिहितो, ॲल्युमिनियम या मूलद्रव्यास कोणती संज्ञा आहे, तर तुम्हाला माहीत आहे ॲल्युमिनियम लिहितो आपण असं ॲल्युमिनियम. तर याचे पहिले दोन जे अक्षर असतात ती त्याची संज्ञा असते, म्हणून याचं उत्तर काय येईल, ए एल, ॲल्युमिनियमची मूलद्रव्याची संज्ञा म्हणजे शॉर्ट फॉर्म तुम्हाला विचारला आहे. प्रश्न क्रमांक सहा, महिलांमध्ये मासिक पाळीत रक्त रक्तस्राव झाल्याने, जर महिला असतील, वुमेन्स असतील, राईट, वुमेन्सची एम सी म्हणजे मेन्स्ट्रुअल सायकल ही किती दिवसांची असते, तर ही असते अठ्ठावीस दिवसांची. ओके, आणि त्यांच्या पाळीचे दिवस किती असतात, अठ्ठावीसपैकी पाच. ठीक आहे, रक्तस्राव होतात तेवढे ते दिवस किती असतात, पहिले तीन ते चार दिवस. ठीक आहे, तर या रक्त मा महिलांच्या मासिक पाळीमध्ये रक्तस्राव झाल्याने काय होते, तर लोहाचं प्रमाण कमी व फक्त लोहयुक्त पदार्थ अथवा गोळ्या देणे उचित राहते. लोहाचे प्रमाण वाढते त्यामुळे लोहगोळ्या देऊ नये. लोहाचे प्रमाण कमी होत असल्याने लोहयुक्त पदार्थांसोबत व्हिटॅमिन सी व व्हिटॅमिन बी सिक्सचे सेवनही करावे. शरीरावर कोणतेही परिणाम होत नाही. या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. तर बघा या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन, महिलांमध्ये मासिक पाळीत रक्तस्राव झाल्याने लोहाचे प्रमाण कमी होते होत असल्याने लोहयुक्त पदार्थासोबत व्हिटॅमिन सी व बी सिक्सचे सेवन त्यांना करावं लागत असते, त्यामुळेच त्या महिलांना पोट दुखत असेल तर गोळ्या देत असतात. चला सातव्या क्रमांकाचा प्रश्न घेण्या अगोदर पुस्तकाची ॲडव्हर्टाईज करतो. तर बघा टी सी एस पॅटर्ननुसार आपण anganwadi mukhyasevika पर्यवेक्षकासाठी तांत्रिक डायरी लॉन्च केलेली आहे. एकाच पुस्तकामधून संपूर्ण तांत्रिक ऐंशी प्रश्नांची जबरदस्त तयारी तुमची इथं होणार आहे. तर बघा या यासाठी आपण हे बुक लॉन्च केलं आहे. तर एकात्मिक बालविकास योजना व पोषण अभियान व संगणक असा ऐंशी मार्काचा हा विषय तुमचा आहे. या ऐंशी मार्काची तयारी तुमची या पुस्तकातून होऊन जाईल. अजूनही एक्झामला एक महिना टाईम आहे. या एक महिन्यामध्ये तुम्हाला जर हे पुस्तक कव्हर करायचं असेल तर हे पुस्तक तुम्ही घेऊ शकता. पुस्तक आहे विजयपथ पब्लिकेशनचं. विकास सिंदलकर सर लेखक आहेत, पवन देशपांडे सर लेखक आहेत, sachin kurund सर याचे लेखक आहेत. नव्वद पंच्याहत्तर अडतीस एक हजार या व्हॉट्सअप क्रमांकावर तुम्ही व्हॉट्सअप मेसेज करून हे पुस्तक घरपोच मागवू शकता. प्रश्न क्रमांक सात, हायपोथायरॉइडचे प्रमाण पुरुषापेक्षा महिलेत जास्त आहे. हायपोथायरॉइड म्हणजे काय? तर हायपोथायरॉइड अशी एक गोष्ट आहे याच्यामध्ये एक तर बारीक होते, एक तर जाड होते, बरोबर आहे. तर हायपोथायरॉइड म्हणजे काय? हे सत्य नाही. हायपोथायरॉइडचे प्रमाण पुरुषांमध्ये जास्त हे सत्य नाही म्हणते. हे सत्य आहे व त्यासाठी हॉर्मोनचे जास्त बदल हे असू शकते. हे सत्य नाही, कारण महिला अधिक शारीरिकदृष्ट्या सक्षम असतात, सांगता येत नाही. तर बघा, हायपोथायरॉइडमुळे काय होते, तर हे सत्य आहे. हायपोथायरॉइडचे प्रमाण पुरुषापेक्षा महिलेमध्ये हे जास्त आहे, याचं उत्तर नंबर दोन येईल. हे सत्य आहे व त्यासाठी हार्मोनचे जास्त बदल हे असू शकतात. महिलांमध्ये हार्मोन बदल खूप जास्त होतात, त्यामुळे महिलांमध्ये हे प्रमाण जास्त आहे. प्रश्न क्रमांक आठ, रक्तक्षयाचे प्रमुख लक्षणे कोणते? रक्तक्षय जर झाला असेल त्याचं प्रमुख लक्षण कुठलं आहे? डोळ्याच्या पापणीला खालील भाग फिकट होणे, जीभ पांढुळकी होणे, नखे चापट होणे, वरील सर्व बरोबर. तर बघा, रक्तक्षयाचे हे जर कारणं जर तुम्हाला घ्यायचे असतील किंवा लक्षणे जर घ्यायची असतील तर हे वरील चारही कारणं बरोबर आहेत. हे कारणं जर होत असेल तर त्याला रक्तक्षय झाला आहे असे आपण समजू शकतो. आयोडीनच्या कमतरतेमुळे होणारा रोग कुठला? आयोडीन म्हणजे मीठ. आधीच आपण बघितलंय, आयोडीनचं जर कमतरता होत असेल तुमच्या शरीरामध्ये तर एकच रोग होऊ शकतो, त्यात नाव त्याचं नाव आहे गलगंड. गलगंड. प्रश्न क्रमांक दहा, मानवी आरोग्यासाठी मानवी आरोग्यासाठी योग्य असणाऱ्या पाण्यामध्ये फ्लोराईडचे जास्तीत जास्त प्रमाण किती? मानवी आरोग्यामध्ये योग्य असणारं म्हणजे तुम्हाला जर पाणी प्यायचं असेल तर त्याच्यामध्ये फ्लोराईड असतेच असते, तर ह्या फ्लोराईडचं योग्य प्रमाण तुम्हाला विचारलं आहे. दोन पी पी एम, पाच पी पी एम, एक पॉईंट पाच पी पी एम, झिरो point दोन पी पी एम. तर आरोग्य जर तुम्हाला चांगलं ठेवायचं असेल तर फ्लो फ्लोराईडचं जे प्रमाण आहे हे तुमच्या पाण्यामध्ये फक्त झिरो पॉईंट दोन पी पी एम एवढंच पाहिजे. यापेक्षा जास्त असेल तर तुम्हाला रोग होऊ शकतो. प्रश्न क्रमांक अकरा, एक डिसेंबर एक डिसेंबर हा खालीलपैकी कुठला दिवस म्हणून साजरा केला जातो? एक डिसेंबर सर्वांना माहीत असेल. एक डिसेंबर काय असतो? तर एड्स दिन असतो. तर बघूयात, मौखिक आरोग्य दिन, जागतिक एड्स दिन, स्वेच्छा रक्तदान दिन, हत्तीरोग नियंत्रण दिन. तर सर्वांना याचं उत्तर यायला पाहिजे. हा जो असतो हा जागतिक एड्स दिन असतो. एड्स दिन म्हणून आपण एड्स डे म्हणून आपण साजरा करत असतो. प्रश्न क्रमांक बारा घेण्याआधी पुस्तकाची ॲडव्हर्टाइजमेंट करतो. तर बघा, T C S I B P एसनुसार सामान्य ज्ञान वन लायनर स्वरूपात आपण हे पुस्तक तयार केलेलं आहे. जी एसमध्ये पैकीच्या पैकी गुणांसाठी अत्यावश्यक असं हे पुस्तक आहे, बरोबर आहे. या पुस्तकाचं जे प्रकाशन केलं हे विजयपथ पब्लिकेशन आहेत. याचे लेखक जे आहेत विकास सिंदलकर सर, मेघदूत हर्लेकर सर आणि sachin kurund सर आहेत. टोटल चारशे रुपये या पुस्तकाची किंमत आहे. हे पुस्तक जर तुम्हाला परचेस करायचं असेल तर नव्वद पंच्याहत्तर अडतीस एक हजार या कॉन्टॅक्ट नंबरवरती व्हॉट्सअपला मेसेज करायचे, तुम्हाला पुस्तक घरपोच येऊन जाईल. चला, बारा नंबरचा प्रश्न तुमच्यासमोर आहे. स्नायूंना पेटके येणे, स्नायूंना पेटके येणे हा विकार कोणत्या मूलद्रव्याच्या कमतरतेमुळे होतो? स्नायूंना पेटके येणे लोहामुळे होतो, कॅल्शियममुळे होतो का फॉस्फरसमुळे होतो का सोडियममुळे होतो? कशामुळे होतो हे तुम्हाला सांगायचं आहे. तर बघा, स्नायूंना पेटके येणे, एक तर हे येणे म्हणजे काय रे बाबा, सोडियम.
सोडियम जर हे कमी झालं असेल तुमच्या शरीरामध्ये तर तुम्हाला पेटके येतात, त्यामुळे त्याचं उत्तर काय येईल? Sodium, N A. Okay, तर बघा काही ॲक्सिडेंट वगैरे झाला, काही झाला तर लोकांच्या शरीरामध्ये एन ए म्हणजे सोडियम हे कमी होत असतं. बघा तेरा नंबरचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणते क्षार नाही? क्षार नाही विचारलं तुम्हाला. तांबे आहे का, लोहा आहे का, पोटॅशियम आहे का, साखर आहे का? तुम्हाला नाही विचारलंय, नाही कुठलं नाही. तुम्हाला सर्व दिलेले असतील, हे क्षार असतील, परंतु यापैकी कुठलं क्षार नाही आहे हे तुम्हाला निवडायचे. तर साखर हे क्षार नाही आहे, बाकी सर्व क्षार आहेत, लोह, पोटॅशियम, तांब. ठीक आहे, प्रश्न क्रमांक चौदा आपण घेऊयात. हाडे आणि हाडे आणि दातांची वाढ व बळकटी करण्यासाठी कोणत्या खनिज द्रव्याची आवश्यकता असते? तुम्हाला ऑलरेडी सांगितलंय की बाबा तुमचे दात असतील, तुमचे बोन्स म्हणजे हाडे असतील, तर याची जर तुम्हाला बळकटी करायची असेल तर एकच तुम्हाला पाहिजे, जे की कॅल्शियम असते, जे की तुमच्या मटणाच्या हड्डीमध्ये असते या गोल, याच्यातून तुम्ही ते काढून कॅल्शियम खातात, म्हणून याचं उत्तर काय येईल? प्रश्न ऑप्शन क्रमांक एक कॅल्शियम. हे मॅग्नेशियम, लोह, आयोडीन येणार नाही, याचं उत्तर येईल कॅल्शियम. चला प्रश्न क्रमांक पंधरा तुमच्या समोर ठेवतोय. लोहाच्या अभावापायी कोणता विकार होतो? अभाव म्हणजे कमीपणा, अभाव म्हणजे कमीपणा, लोह म्हणजे आयर्न, आयर्नच्या कमीपणामुळे कुठला विकार होतो? ऑलरेडी तुम्हाला या प्रश्नाचं उत्तर मी सांगितलेलं आहे. तर कुठला विकार होतो? ॲनिमिया हा विकार होतो. लोहाची जर कमतरता असेल तर ॲनिमिया हा विकार तुमच्या तिथं होत असतो. ठीक आहे, चला तर अशा प्रकारे आपण आजच्या लेक्चरमध्ये सुद्धा पंधरा प्रश्नांचा बार मारलेला आहे. पंधरा प्रश्न आपण इथं करून घेतलेले आहे. यासाठी Vijaypath Prabodhini ही आपल्याला खूप सपोर्ट करते, त्यामुळे त्यांचा आपण खूप धन्यवाद करूया. त्याचसोबत sachin kurund सर जे की एस टी आय आहेत यांनासुद्धा धन्यवाद करूया. तुम्हाला त्यांची पुस्तकं परचेस करायची असतील तर नव्वद पंच्याहत्तर अडोतीस एक हजार या नंबरवरती तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचं आहे. आजचं हे लेक्चर होतं आपलं लेक्चर क्रमांक वीस आणि आज टोटल आपण पंधरा प्रश्न हे मोफत घेतले. रोज आपण आठ पी एम वाजता लेक्चर पंधरा प्रश्नांचं मोफत घेत असतो, परंतु टेक्निकल प्रॉब्लेम असल्यामुळे हे लेक्चर आपलं रेकॉर्डेड फॉर्ममध्ये तुम्हाला आज मिळत आहे. रोज जर तुम्हाला लेक्चर लाईव्हमध्ये पाहिजे तर रोज आठ रात्री आठ पी एम वाजता तुम्हाला लेक्चरला यायचं आहे. आजचं लेक्चर जर तुम्हाला आवडलं असेल तर लेक्चरला लगेच लाईक करून घ्यायचं आहे. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम. चला तर भेटूयात आपण उद्या पुन्हा रात्री आठ वाजता. गुड नाईट, शुभरात्री.